नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. कमी साहित्यात सोप्या पद्धतीने अजिबात न तुटणारी, तेलकट न होणारी अशी कुरकुरीत चकली कशी करायची ती दाखवते. याची चव अगदी भाजणीच्या चकलीसारखीच लागते. चकलीसाठी जाड पोहे आणि डाळवं घेतले आहेत. जाड पोहे एक वाटी घ्या. ते आता मी तव्यावर असे मस्त भाजून घेते. मंद आचेवरच भाजायचे. चार ते पाच मिनटं असे भाजून झाल्यावर चाळणीत काढायचे आणि थंड करायला ठेवा. त्यानंतर अर्धा वाटी डाळवं घ्या. मंद आचेवर दोन ते तीन मिनटं भाजून घ्या. डाळवं आणि पोहे थंड करून घ्या आणि मिक्सरमधून असे दळून घ्यायचे. अशी छान पावडर झाली पाहिजे. मी इथे डाळवं आणि पोहे थंड झाल्यावर दोन बॅचमध्ये असे दळून घेतलेत, पीठ करून घेतले आणि आता ते चाळून घेते. डाळवं म्हणजे भाजकी डाळ जी चिवड्यासाठी वापरतो ना ती डाळ. हे बघा, चाळून झालेत आणि त्याचं जे बारीक जी कणी आले ती घ्यायची नाही, ती तुम्ही कटलेटला वगैरे वापरू शकता. एका भांड्यात हे पीठ काढायचं, त्यामध्ये दीड वाटी तांदळाचं पीठ टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यावर हे संपूर्ण पीठ मोजून घ्यायचं. हे चकलीचं असं पीठ बनवून ठेवलं आणि तुम्हाला ज्या वेळेला चकली करायची आहे त्यावेळेला तुम्ही करू शकता. इतकी सोपी आणि झटपट होणारी अशी चकली आहे, कमी साहित्य लागतं. तर आता आपण हे पीठ मोजलं आहे, अडीच वाटी पीठ झालं आहे. तर यामध्ये आता मसाले टाकूया. यामध्ये धणा पावडर दोन चमचे टाकायची, जिरा पावडर एक चमचा, हिंग पाव चमचा टाका, काश्मीरी मिरची पावडर दीड चमचा. यामुळे चकलीला खूप छान कलर येतो. ओवा एक चमचा टाकायचा, असा चुरून टाकायचा. चवीनुसार मीठ टाका. हे सर्व जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. चकली कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये तीन चमचे तेलाचे कडकडीत मोहन टाका. हात भाजू नये म्हणून सुरुवातीला चमच्याने व्यवस्थित पिठात तेल मिक्स करा आणि त्यानंतर हाताने पिठाला सर्व तेल चोळून घ्या. हे बघा, असं व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं. यामुळे चकली एकदम मस्त आणि कुरकुरीत होते. मगाशी तीळ टाकायचे राहून गेले तर इथे दोन चमचे सफेद तीळ टाकते आणि व्यवस्थित मिक्स केलेत. गरम पाण्याने चकलीचं पीठ भिजवायचं. त्यासाठी इथे एक वाटी गरम पाणी सुरुवातीला घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ मळून घेते. पाणी खूप गरम असल्यामुळे हाताला चटके लागू नये म्हणून चमच्याचाच वापर करा. सुरुवातीला एक वाटी गरम पाणी वापरले, पुन्हा एकदा एक वाटी गरम पाणी घेते आणि पीठ मळून घेते. चकलीचं पीठ मळण्यासाठी इथे गरम पाण्याचाच वापर करायचा. जास्त घट्ट किंवा सैलसर पीठ मळू नका. इथे मला दोन वाटी दोन चमचे गरम पाणी लागले. हे बघा, इतकं नरम झालं पाहिजे. हे बघा, असं पीठ मळायचं. आता पंधरा मिनिटासाठी हे पीठ झाकून ठेवा.
पंधरा मिनिटांनी पाहिल्यावर थोडंसं पीठ घट्ट झालं आहे. साधारण गरम पाण्याचा हात लावून पीठ मळून घ्यायचं. तर त्या पिठाचे दोन भाग केले आहेत. एक भाग घेऊन आपण थोडंसं मळून घ्यायचं. पाणी वापरायचं म्हणजे फक्त पाण्याचा हात लावायचा आणि थोडंसं नरम करून घ्यायचं. एकदम सैलसर पण करायचं नाही. यामध्ये पोह्याचं पीठ असल्यामुळे पोहा पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त होतं. या प्रकारे चकलीचं पीठ मळून घ्यायचं. आता इथे मी चकलीचा साचा घेतला आहे, त्याला आतून तेल लावलं आहे. चकतीची खरखरीत बाजू आहे ती बाहेरच्या साईडला आली पाहिजे, त्यामुळे चकलीला काटेसुद्धा छान येतात. साच्यामध्ये पिठाचा असा अख्खा रोल टाकायचा. पिठाचा असा अखंड रोल टाकल्यामुळे चकली गाळतेवेळी अजिबात तुटत नाही. चकलीच्या साच्याला झाकण लावून असं बंद करायचं आणि चकल्या अशा गाळून घ्या. चकली ताटात किंवा एखाद्या प्लेटच्या मागच्या साईडलासुद्धा तुम्ही गाळून घ्या, म्हणजे उचलायला बरं पडतात. हे बघा, अशी छानपैकी गाळून घ्यायची. एकदम उंच धरून पण गाळायची नाही, त्यामुळे सुद्धा चकली तुटते. हे बघा, मस्तपैकी अशी चकली, काटे पण खूप छान आले आहेत. आता इथे चकल्या मी गाळून घेते. जास्त चकल्या गाळायच्या नाहीत, त्यामुळे कशा त्या ड्राय होतात वरती आणि मग फ्राय करताना तुटतात. डाळवं, पोहे आणि हे तांदळाचं पीठ वापरून एकदम हलकी फुलकी आणि क्रंची अशी चकली तयार होते. भाजणीची चव देणारी ही चकली तुम्ही दिवाळीत किंवा कधीही करू शकता. पहिल्यांदाच करणाऱ्यांसाठी सुद्धा ही चकली सहज जमेल इतकी सोपी आहे. या चकलीची रेसिपी नक्की करून बघा, तुम्हा सर्वांना आणि घरातल्यांना नक्की आवडेल. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी भाजणीची चकली आणि रव्याची चकलीची लिंक दिली आहे, तीसुद्धा ट्राय करा. दिवाळीतल्या इतर पदार्थांची पण लिंक दिली आहे, तर नक्की तुम्ही लिंकवर क्लिक करून बघा. आणि चकली जेव्हा गाळत असतो तेव्हा तेल पण गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं आहे ते चेक करण्यासाठी एखादा चकलीचा तुकडा टाकून बघायचं. झटकन वरती आला की तेल छान गरम झालं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून झाऱ्यात अशी चकली घ्यायची आणि ती तेलात सोडायची. तुम्ही हाताने सोडलीत तरी चालेल किंवा काविलत्याने, पण झाऱ्यामध्ये किंवा काविलत्याने पटकन अशी व्यवस्थित सोडली जाते. तेलात चकली सोडल्यावर लगेच तिला उलटी करायची नाही, तर दोन मिनटं तशीच ठेवायची. चकलीवरचे तेलाचे बुडबुडे कमी झाले की तिला उलटी करायची. दोन्ही साईडनी मध्यम आचेवर चकली फ्राय करून घ्या. चकली अजिबात मंद आचेवर ठेवून फ्राय करू नका, ती एकदम नरम पडते. त्यामुळे मध्यम आचेवरच चकली फ्राय करून घ्या, त्यामुळे ती छान कुरकुरीत होते. चकलीचा कलर हा एकसारखा आला पाहिजे. चकली जेव्हा फ्राय झाल्याच्या नंतर आपण कढईतून काढतो तेव्हा तिची फ्राईंग प्रोसेस पण चालू असते, त्यामुळे फ्राय करून बाहेर काढल्याच्या नंतरसुद्धा त्याचा कलर थोडा बदलतो.
आणि हो, रेसिपीला लाईक करा, हाईप करा आणि शेअर करा. कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली. तेलावरचे बुडबुडे कमी झाले की चकली फ्राय झाली हे समजते. हे बघा, चकली आता आपली फ्राय झाली आहे. पूर्णपणे तेल निथळून घ्यायचं, एखाद्या चाळणीवर काढून घ्यायची आणि ही ड्राय असते, अजिबात तेल नसतं. तर आता मी बाकीचे पण चकली फ्राय करून घेते. आता ह्या सर्व चकल्या मी फ्राय करून घेतल्या आहेत. मस्तपैकी अशा चकल्या झाल्या आहेत, कलर पण छान आला आहे. आता एक तुम्हाला मी तोडून दाखवते. हिचा आवाज पण किती छान क्रंची आहे बघा. बघा, हाताला अजिबात चकलीचं तेल लागलं नाही, इतकी ड्राय झाली आणि छान खुसखुशीत आहे. आता या चकल्या थंड झाल्यात, लगेच डब्यात भरून ठेवायच्या म्हणजे मऊ पडत नाहीत, संपेपर्यंत अगदी कुरकुरीत राहतात. अशाच Madhu's Kitchenच्या छान छान रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.